नमस्कार, मी कुंतल पालवे, कुंतल पालवे रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा आपला आता उन्हाळा सुरू झाला आहे, त्यामुळे उन्हाळ्यात आपल्याला कुठून बाहेरून आलं तर असं थंड थंड थोडंसं काहीतरी प्यावं वाटतं. तर आज आपण लिंबू सरबत बनवणार. लिंबू सरबताचे फायदे पण खूप आहेत. लिंबू सरबत बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी इथं तीन ग्लास पाणी घेतले, एक वाटी साखर, थोडंसं मीठ आणि दोन लिंब घेतलेले आहेत. तर आता आपण हे कसं बनवायचं, याच्यामध्ये काय काय वापरायचं, या याचे फायदे काय आहेत ते सर्व मी तुम्हाला पुढे बनवता बनवता सांगणारच आहे. तर मी हे घेतलेलं आहे पाणी. तर आपण आता याच्यामध्ये आपण हे लिंब कापून घेतले. हे कापले की याच्या सर्व बिया अशा काढून घ्यायच्या, बिया नाही ठेवायच्या लिंबामध्ये. हे पहा, या पद्धतीने असं सर्व काढून घ्यायचंय. आणि हे अगोदर आपण साखर टाकून घेऊ. मी नऊ चमचे साखर वापरलेली आहे. तुम्ही जसं तुम्हाला गोड जास्त कमी जास्त हवं असेल तसं. आणि अगदी चिमूटभर थोडंसं मीठ. मिठाने काय होतं, मिठाने सरबतला टेस्ट पण छान येते. मग मीठ थोडंसं अगदी वापरायचं. सेंधव मीठ वापरलं तरी चालतं किंवा साधं वापरलं तरी चालतं. थोडंसं आता हे हलवून हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. यात तुम्ही पिठी साखर वापरली तरी ही चालते, पण पिठी साखरने जशी आपल्याला हवी तशी टेस्ट येत नाही, त्यामुळे मिक्स करूनच साखरच अख्खी साखर टाकायची. आता हे आपली सर्व साखर विरघळलेली आहे आणि साखर विरघळल्यानंतरच आपण त्यामध्ये लिंबू टाकायचे. तर मी एवढ्या पाण्यासाठी दोन लिंब वापरलेले आहेत. तर आपल्याकडे लिंबू सरबत फक्त उन्हाळ्यात जास्त पिलं जातं. उन्हाळा वाढला की आपण लिंबू सरबत हे आलेल्या पाहुण्यांसाठी बनवत असतो. पण लिंबू सरबत का प्यायला पाहिजे हे आपल्याला कदाचित माहीत नसते. उन्हाळ्यात शरीरातील पाणी कमी होते, शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी लिंबू लिंबू सरबत हे मदत करते. रक्तातील वाढलेल्या कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यासाठी लिंबू पाण्याचा खूप छान उपयोग होतो. आता आपलं हे लिंबू सरबत झालेलं आहे तयार. आणि आपण ह्याच्यामध्ये थोडंसं जे छोट्या छोट्या बिया आहेत त्या राहिल्या, त्यामुळे आपण हे गाळणीच्या सहाय्याने मस्त गाळून घ्यायचं आहे. लिंबू सरबत हे उन्हाळ्यात पिलंच पाहिजे, लहान मुलांसाठी पण छान असतं आणि म्हणजे सर्वांसाठीच चांगलं असतं. आपल्या चेहऱ्यावरील पिंपल्स पिंपल्स सुरकुत्या वगैरे ह्याला पण लिंबू सरबताचा खूप फायदा होतो, ते पण कमी होतात. तर हे पहा, बरोबर झालंय माझं तीन ग्लास. तर आजची आपली लिंबू सरबताची रेसिपी झालेली आहे तयार. ही हा हा फॉर्म्युला तुम्हाला कसा वाटला, काय वाटला मला सांगा. मी आता हे टेस्ट करून पाहते तुमच्या समोरच. वा, खूप छान झालं, एकदम काही कमी पण नाही आणि काही जास्त पण नाही. तुम्हीच अशा पद्धतीने बनवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.